श्री स्वामी समर्थ चरण. गुलाब पुष्पा समगौरकांती, अजानुबाहू अशी दिव्य मूर्ती, कृपापूर्ण तो नेत्रदीप्ती सतेज, नसे मानवी देह हा स्वामीराज. प्रत्यक्ष नृसिंह सरस्वतींचे, जे रूप श्रीपाद श्रीवल्लभाचे, अवधूत मूर्ती अवतार झाला, नमो सद्गुरु दत्त स्वामी पदाला. जयाच्या पुढे काळही नम्र आहे, अशा स्वामींच्या मी पदी बाळ आहे. समर्था तुझे पोर नादीन व्हावे, चरणी तुझ्या ते सदा लीन व्हावे. अनन्य भावे घडे स्वामी भक्ती, करीती तया संतही साह्य प्रीती. ग्रहांची नसे त्या प्रतिकूल भीती, कुलदेवताही अनुकूल होती. पदी भक्त आले कृपापात्र झाले, बहुसिद्ध केले किती उद्धरिले. असामान्य तुमची असे कीर्तिगाथा, म्हणोनीच हा ठेविला पायी माथा. नसे पात्र मी स्वामी तुमच्या कृपेसी, नको सोडू माते तरी या मुलासी. मला संपदा ही तुझे पाय दोन्ही, तुझ्याविण माझे जगी नाही कोणी. फळाली कृपा संत देवादिकांची, मिळाली मला जोड स्वामी पदाची. हृदय ठेव जीवा धरी घट्ट पाया, तया सारखी ना करी कोणी माया. मातेची माया पिताचीच छाया, दयामूर्तीचा या नको सोडू पाया. मना भार ठेवी अरे याच ठाया, मिळेना कुठेही अशी स्वामी माया. सदा स्वामी सन्निध ऐसे करावे, तुम्ही साह्यकारी मनी हे ठसावे. जाज्वल्य तुमचा अभिमान राहो, भयाचा मला लेश ना स्पर्श होवो. समर्थ जाणोनी आलो मी पाया, तुम्हीच माझे सर्वस्व व्हाया. कृपेचे जरी सत्य अल्पदेशी निधान, जीवासारखे मी तयासी जपेन. पदी हट्ट ऐसा धरिला असे मी, ध्यानी दिसावे मला याच जन्मी. मी स्वामियाचा स्वामी सर्वस्व माझे, असे प्रेम वाढो गुरुमाय तुझे. मला स्वामी राजा तुमचीच छाया, तुम्हाविन देवा करी कोण माया. स्वामी समर्थ गर्जूनी गावो, या जीवनाचा महायज्ञ होवो. आधार नाही तुम्हाविन कोणी, नसे अन्नदाता तुम्हाविन कोणी. माता पिता सद्गुरु एक स्वामी, जवळी मला घ्या करी प्रार्थना मी. स्वामी करावे इतुके करावे, हाती धरावे मला ना त्यजावे. होईन मी पात्र तुमच्या कृपेने, अशा तळमळीविणा मी काही नेणे. प्रभो मी न माझा तुमचाची होवो, त्वदिच्छेप्रमाणे ही वृत्ती राहो.
असे हो कृपाळा तुम्हा वाहिलो मी चरणारविंदार्पणमस्तु समर्थ स्वामी. ओम स्वामी समर्थाय विद्महे गुरुदत्तात्रयाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्.